ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जालना महापालिकेवर व जिल्हा परिषदवर भाजपचा भगवा फडकणार - रावसाहेब दानवे. जालना जिल्ह्यातील अंबड येथे नगरपरिषद निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते आज पार पडले. या प्रसंगी उपस्थित बांधवांना मार्गदर्शन करत असताना नरेंद्र मोदी हे सर्वसामान्यांचा नेता आहेत व त्यांचा विकास तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्यांचे सर्व मावळे करत आहोत. त्यामुळे त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्व मतदारांनी आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना अंबड येथे भरघोस मताने मतदान करून विजयी करावे, अशी साथ यावेळी त्यांनी मतदारांना घातली आहे.
आज भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं अंबडला उद्घाटन होतं. या उद्घाटनाच्या निमित्तानं मी बबनराव नारायण कुचे, विलास बापू खरात या ठिकाणी आलो आणि आज कार्यालयाचं उद्घाटन केलं. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर जाहीर सभेमध्ये लोकांच्या चेहऱ्याहून, त्यांच्या बोलण्यावरून आमचं असं लक्षात आलं की काळ्या दगडावरची पांढरी रेघ सूर्यप्रकाशापेक्षा स्वच्छ आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला आजच्या या सभेतून दिसून आलं. आणि मला असं वाटतं की तुम्ही जो प्रश्न विचारला की तुम्ही तिसऱ्यांदा एकत्र आले नाही, आम्ही आता कायम एकत्र आलो.